नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बैलसाठी आपण चारा कापत आहे मित्रांनो. एवढं आपण चारा कापून आणले, बाकीचं आणखी त्यांना खाऊ घातलं आहे. बैल तिकडे बांधले आहेत, आपले झाडं आहेत तिकडच्या बाजूला बांधलेले आहे. आणि आपण एवढं चारा कापून कापत आहे, परत एवढं कापायचं बाकी. तर इकडे आहे चारा, ते कापत आहे. आणि आपण आपले छोटे कलाकार म्हणजे आपले हे दोन दिदी आहे, तर मित्रांनो, त्यांना पण आपण शेतामध्ये आज घेऊन आलो, कारण की भरपूर दिवसापासून ते घरी राहून राहून कंटाळले होते. तर त्या आज मस्तपैकी आले शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्यानंतर फार असं मोकळ्या वातावरणामध्ये आणि मोकळ्या हव्यामध्ये ते खूप छान पद्धतीने असं त्यांनी त्यांच्या खेळामध्ये असं रमलेले आहे मित्रांनो. तर सांगू नका, ते त्यांच्या पद्धतीने खूप छान पद्धतीने असं खेळत आहे दोघं दोघं. तर पाहू शकता तुम्ही कसे खेळत आहे ते. आणि त्यांचं असं म्हणजे घरचं खेळ खेळायचं आणि शेतातलं खेळ खेळायचं म्हणजे खूपच वेगळं आहे. कारण की शेतामध्ये मग जी काही मजा असते ती घरी एवढी त्यांना येत नाही असं वाटत आहे. कारण की इथे येऊन खूप छान पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते खेळत आहे. त्यांना असं एकदम वावरामध्ये असं सोडून दिलेले आहे आणि ते त्यांच्या तिथे जिथं वाटलं तिथं जाऊन एकदम मोकळ्या वातावरणामध्ये आपण त्यांना सोडून दिले शेतामध्ये. असं नाही की जिथं खाणं आहे तिथं सोडलं नाही, आपण जिथं मोकळा वावर आहे तिथंच आपण त्यांना सोडलं आहे. आणि आपण तिथे चारा वगैरे कापत आहे आपल्या बैलांसाठी, म्हणजे आपलंही त्यांच्याकडे लक्ष राहील आणि ते त्यांचं काही त्यांच्यावर आपलं लक्ष ते त्यांच्यावर राहील, त्याच्यासाठी आपण त्यांना तर असं पद्धतीने ते खूप छान पद्धतीने असं खेळत आहे मित्रांनो. हे आहे आपलं वखर, इकडं आहे नांगर. तर मित्रांनो, ते त्याच्यावर मग बसून मस्तपैकी त्यांच्या पर्यायाने खेळत आहे आणि असं शांतपणे खेळत आहे. ते काही इकडे तिकडे जात नाही, म्हणून ते आपल्या बैलांची काठी येते आपल्या हाकलण्यासाठी, ते त्याला खुरपण्यासाठी केलं जातं पासासाठी. तर त्याच्यातले काही चिखलं असतं ते ते आपण काढलं जातं का जातो, त्यासाठी आपण जी काठी येते काठीने ते खेळत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही त्यांच्या पद्धतीने कसं मोकळ्या वातावरणामध्ये हसत खेळत मस्तपैकी त्यांना त्यांच्या पद्धतीने ते खेळत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आमची ही लहान दिदी आहे आणि ही थोडी मोठी दिदी आहे. तर दोघं खूप छान पद्धतीने असं त्यांच्या पद्धतीने खेळत आहे शेतामध्ये. आणि आपणही आपलं काम करत आहोत आणि त्यांच्याकडे आपलंही काम सुरू आहे आणि त्यांच्यावर पण आपलं लक्ष आहे मित्रांनो. कारण की ती इकडे तिकडे खेळत आहे, घाणमध्ये जायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण बांध वगैरे साफ करून ठेवलेले आहे. आणि इथं असं मोकळ्या वातावरणामध्ये त्यांना खेळायला आपण सोडून दिले मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.